Hello everyone, नमस्कार सर्वांना. आपण आज विशाल रंगणकर यांच्या Affirmations पाहणार आहोत. प्रथम आपण डोळे मिटा, श्वास हळूवार घ्या आणि स्वतःला या क्षणात पूर्णपणे उपस्थित ठेवा. आजपासून तुम्ही तुमच्या जीवनात सकारात्मकता, आत्मविश्वास आणि यशाचे बीज पेरत आहात. आत्मविश्वासासाठी Affirmations घेऊयात. मी माझ्या क्षमतांवर पूर्ण विश्वास ठेवत आहे. मी माझ्या क्षमतांवर पूर्ण विश्वास ठेवत आहे. माझं मन शांत, स्थिर आणि आत्मविश्वासाने भरलेलं आहे. माझं मन शांत, स्थिर आणि आत्मविश्वासाने भरलेलं आहे. मी दररोज प्रगती करत आहे. मी दररोज प्रगती करत आहे. मी जिथे आहे तिथे योग्य आहे. मी जिथे आहे तिथे योग्य आहे. माझा आत्मविश्वास माझं सर्वात मोठं बलस्थान आहे. माझा आत्मविश्वास माझं सर्वात मोठं बलस्थान आहे. मी माझ्या ध्येयाकडे सातत्याने पुढे चालत आहे. मी माझ्या ध्येयाकडे सातत्याने पुढे चालत आहे. प्रत्येक दिवस मला माझ्या उद्दिष्टाच्या जवळ नेत आहे. प्रत्येक दिवस मला माझ्या उद्दिष्टाच्या जवळ नेत आहे. माझ्या कष्टाचं फळ मला नेहमी योग्य वेळी मिळतं. माझ्या कष्टाचं फळ मला नेहमी योग्य वेळी मिळतं. मी यशासाठी पात्र आहे. मी यशासाठी पात्र आहे. मी अपयशाला शिकवण म्हणून स्वीकारत आहे. मी अपयशाला शिकवण म्हणून स्वीकारत आहे. माझ्या जीवनात नवीन संधी दररोज येत आहे. माझ्या जीवनात नवीन संधी दररोज येत आहे. माझं यश माझ्या चिकाटी आणि प्रयत्नांवर आधारित आहे. माझं यश माझ्या चिकाटी आणि प्रयत्नांवर आधारित आहे. मी माझं भविष्य स्वतः घडवत आहे. मी माझं भविष्य स्वतः घडवत आहे. मी माझ्या प्रवासावर विश्वास ठेवत आहे. मी माझ्या प्रवासावर विश्वास ठेवत आहे. माझं काम जगासाठी मूल्यवान आहे. माझं काम जगासाठी मूल्यवान आहे. यशासाठी Affirmations घेऊयात. मी माझ्या उद्दिष्टांकडे सातत्याने वाटचाल करत आहे. मी माझ्या उद्दिष्टांकडे सातत्याने वाटचाल करत आहे. माझे प्रयत्न कधीही वाया जात नाहीत. माझे प्रयत्न कधीही वाया जात नाहीत. यश माझ्या जीवनाचा नैसर्गिक भाग आहे. यश माझ्या जीवनाचा नैसर्गिक भाग आहे. मी मेहनती आहे आणि माझं कर्म मला योग्य फळ देते. मी मेहनती आहे आणि माझं कर्म मला योग्य फळ देते. प्रत्येक आव्हान माझं यश आणखी मजबूत करतं. प्रत्येक आव्हान माझं यश आणखी मजबूत करतं.
माझं जीवन समृद्धीने भरलेलं आहे. माझं जीवन समृद्धीने भरलेलं आहे. मी मेहनत करत आहे आणि विश्व मला पुरस्कृत करतं. मी मेहनत करत आहे आणि विश्व मला पुरस्कृत करतं. मी प्रत्येक यशाबद्दल कृतज्ञ आहे. मी प्रत्येक यशाबद्दल कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यात प्रेम, पैसा आणि शांतता सतत वाढत आहे. माझ्या आयुष्यात प्रेम, पैसा आणि शांतता सतत वाढत आहे. मी विश्वाच्या प्रवाहाशी एकरूप झाली आहे. मी विश्वाच्या प्रवाहाशी एकरूप झाली आहे. सकारात्मकतेसाठी Affirmations घेऊयात. मी प्रत्येक गोष्टीत सकारात्मक बाजू पाहत आहे. मी प्रत्येक गोष्टीत सकारात्मक बाजू पाहत आहे. माझ्या सभोवतालचा प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येत आहे. माझ्या सभोवतालचा प्रत्येक दिवस नवीन संधी घेऊन येत आहे. मी चांगल्या ऊर्जेने भरलेली आहे. मी चांगल्या ऊर्जेने भरलेली आहे. माझं मन, शरीर आणि आत्मा आनंदाने भरलेले आहेत. माझं मन, शरीर आणि आत्मा आनंदाने भरलेले आहेत. मी माझ्या जीवनाचा निर्माता आहे. मी माझ्या जीवनाचा निर्माता आहे. माझ्या प्रत्येक विचारात सकारात्मकता आहे. माझ्या प्रत्येक विचारात सकारात्मकता आहे. मी नकारात्मक विचारांना सोडून देत आहे. मी नकारात्मक विचारांना सोडून देत आहे. माझं मन शांत, स्थिर आणि आनंदी आहे. माझं मन शांत, स्थिर आणि आनंदी आहे. मी जे बोलत आहे आणि विचार करत आहे ते माझं वास्तव तयार करत आहे. मी जे बोलत आहे आणि विचार करत आहे ते माझं वास्तव तयार करत आहे. मी माझ्या आयुष्यात फक्त चांगल्या गोष्टी आकर्षित करत आहे. मी माझ्या आयुष्यात फक्त चांगल्या गोष्टी आकर्षित करत आहे. आत्मप्रेम आणि कृतज्ञता व्यक्त करूया. मी स्वतःवर प्रेम करत आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक छोट्या आनंदाबद्दल मी कृतज्ञ आहे. माझ्या आयुष्यातील प्रत्येक छोट्या आनंदाबद्दल मी कृतज्ञ आहे. माझं हृदय आनंद, प्रेम आणि शांततेने भरलेलं आहे. माझं हृदय आनंद, प्रेम आणि शांततेने भरलेलं आहे. मी माझ्या अपूर्णतेला स्वीकारत आहे. मी माझ्या अपूर्णतेला स्वीकारत आहे. माझं जीवन सुंदर आहे कारण मी स्वतःवर सुंदर विचार करत आहे. माझं जीवन सुंदर आहे कारण मी स्वतःवर सुंदर विचार करत आहे. मी स्वतःला स्वीकारत आहे जशी आहे तशी. मी स्वतःला स्वीकारत आहे जशी आहे तशी. मी स्वतःवर प्रेम करत आहे कारण मी अनोखी आहे. मी स्वतःवर प्रेम करत आहे कारण मी अनोखी आहे. माझ्या चुका माझं शिक्षण आहेत. माझ्या चुका माझं शिक्षण आहेत. मी प्रत्येक दिवस स्वतःचा उत्तम आवृत्ती बनत आहे. मी प्रत्येक दिवस स्वतःचा उत्तम आवृत्ती बनत आहे. मी माझ्या जीवनाचा निर्माता आहे. मी माझ्या जीवनाचा निर्माता आहे.
आता आपण शांततेचा अनुभव घेऊयात. हळूहळू श्वास घ्या. या सर्व Affirmations तुमच्या अवचेतन मनात खोलवर साठवा. तुम्ही आजपासून अधिक आत्मविश्वासी, शांत आणि प्रेरित आहात. या ऊर्जेसोबत तुमचा दिवस सुंदर बनवा. धन्यवाद.